तात्यासाहेब खंडेराव सोनवणे विद्यालयात स्वातंत्र्य दिन जल्लोषात साजरा. देशभक्तीची भावना, तिरंग्याचा मान आणि स्वातंत्र्य संग्रामाच्या आठवणींनी भरलेलं वातावरण अशा उत्साहात निर्वी येथील तात्यासाहेब खंडेराव सोनवणे विद्यालयात स्वातंत्र्य दिनाचा भव्य सोहळा उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात भारतमाता व सरस्वती माता, उद्योजक राजू शेठ पवार तसेच ग्रामपंचायत सदस्य सौ सविताताई पवार यांच्या पूजनाने झाली. यानंतर निर्वी ग्रामपंचायत सदस्या सौ प्रियंकाताई माळवतकर यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तिरंग्याच्या साक्षीने सर्वांनी राष्ट्रगीताचा गजर करत मातृभूमीला वंदन केलं. सोहळ्याचे अध्यक्षस्थानी निर्वी ग्रामपंचायत सरपंच सौ मनीषाताई पवार यांनी पद भूषवलं. विद्यालयाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक विष्णू करपे सर यांनी सादर केले, तर प्राथमिक शाळेचे प्रास्ताविक मुख्याध्यापक दिलीप घुले सर यांनी मांडले. प्राथमिक व माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सुबक कवायती, देशभक्तीपर भाषणे आणि सादरीकरणांनी उपस्थितांची मनं जिंकली. कार्यक्रमात उद्योजक कमलेश बुराडे यांनी प्रेरणादायी मनोगत व्यक्त केले, तर अध्यक्ष मनीषाताई पवार यांनी स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व सांगत सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिक, पालकवर्ग, महिला मंडळ तसेच अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रभावीपणे शिवाजी विधाटे यांनी केले, तर आभार प्रदर्शन सुधीर थोरात यांनी मानले. CT India News साठी शिरूर उपसंपादक शकील मनियार.